नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि व्हिडिओ पूर्णपणे पहा, कारण गावरान रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज मी बनवणार आहे वाकट्यांचं कालवण, सुक्या वाकट्यांचं कालवण. तर रेसिपी पूर्णपणे पहा आणि मी कसं गावरान पद्धतीमध्ये बनवलेलं आहे ते पहा, तुम्हालाही आठवण येईल गावची. तर इथे मी पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकला आहे आणि एक टोमॅटो टाकलेला आहे. सोबत मी आता लसूणाच्या 2-3 पाकळ्या टाकलेल्या आहेत ठेचून आणि हे ना आपल्याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा एकदम ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत. तर आजचा मूड झाला की काहीतरी वेगळं आणि हवेशीर वातावरणात व्हिडिओ करावी, म्हणूनच ही व्हिडिओ तुम्हाला हवेशीर वातावरणातच केलेली आहे आणि चुलीवर केलेली आहे. तर मी आहे ना इथे झाकण ठेवला होता. झाकण ठेवण्याचं कारण असं की कांदा आणि टोमॅटो लवकर शिजला जाईल म्हणून मी हे झाकण ठेवलेलं आहे. माझ्या मोस्ट ऑफ जेवणामध्ये जेव्हा मी फोडणी टाकत असते तेव्हा मी कांदा टाकल्यानंतर झाकणच ठेवते आणि फोडणीचा तितकासा वास नाही येत, म्हणजे जो जेवणामध्येच येतो असा बाहेर जो फोडणीचा वास येतो ना तसा येत नाही. पण जो आपण जेव्हा टाकतो ना झाकण तेव्हा ते चवीला पण लागतं, लवकर शिजतं, एक वेगळी टेस्ट लागते. तर इथे मी याच्यामध्ये मसाला आणि वाकट्या धुवून घेतल्या होत्या तर त्या टाकल्यात आणि बटाटा टाकलेला आहे. आता हे आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत आणि 1 ते 3-4 मिनटं आपल्याला आहे ना हे असंच परतवत ठेवायचं आहे. त्याचं कारण असं की मसाला पूर्णपणे वाकट्यांमध्ये किंवा बटाट्यामध्ये लागला गेला पाहिजे, म्हणून तुम्ही बघू शकता मी पाणी पण पूर्ण टाकलेला नाही आहे. एक पलीभर मी पाणी घेतला होता आणि सिपसिपमध्येच मी ते टाकते. एक पलीभर टाकला होता मगाशी, आता पुन्हा टाकला आणि हे असं परतवत राहते, म्हणजे आपला जो मसाला आहे ना तो पूर्णपणे शिजेल. आणि एकदाच पाणी टाकलं ना की मग कसं होतं की पूर्ण ती टेस्ट निघून जाते आणि मसाला वगैरे जिरत नाही, पूर्ण असं पाणी पाणी होतं, म्हणून मग तसं केलं मी आणि झाकण ठेवला थोडा वेळ, म्हणजे मसाला पूर्णपणे शिजला आणि मग मी पाणी टाकलं आणि पाणी टाकल्यानंतर मला पाहिजे होता अंडा, तर मग मी वाकटीच्या कालवणामध्ये अंडासुद्धा टाकलेला आहे. आणि बटाटा शिजेपर्यंत मी झाकण ठेवला होता, थोडा लक्ष द्यायचा. आणि नंतर कोथिंबीर टाकली मी आणि आंबोशी जी आपली फेवरेट आहे, ऑल टाईम माझी फेवरेट आहे, तर ती मी टाकली. आणि असं बघू शकता मस्त अशी एक लेअर आलेली आहे आणि असं कालवण तयार झालेलं आहे.